नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज पोह्यापासून नाश्ता बनवायचा आहे. तर मी त्यासाठी पोहे घेतलेत एक वाटी, त्याला भिजवून घेतले बघा. तर आता ही एका ताटामध्ये मी काढून घेते. एक 5 मिनिट मी भिजू दिलं पोहे. त्यात बघा अर्धे वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, एक चमचा जिरे टाकून घेतले, एक 4 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतली मी. आणि एक अर्धी वाटी दही घेतले. ह्याला चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर काय करणार आहे, मी अगोदर मिक्स करून घेणार आहे सगळं. आता ह्यात थोडंसं पाणी वतणार आहे. पाणी वतून आपल्याला हे तिंबून घ्यायचं आहे छान असं. तर बघा अशा पद्धतीने मी तिंबून घेतलंय. आता आपल्याला ह्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. जसं आपण वडा बनवतो त्याच पद्धतीने मी बनवणार आहे. तेलाच हात घेऊन एक मधी जसं वड्याला येस पाडतो तसंच येस पाडून घेतले मी. तर आता अशाच पद्धतीने सगळे वडे मी बनवून घेते. तर बघा असे मी वडे बनवून घेतले ते आणि गॅसवर कढई पण ठेवले, त्यात तेल ओतलेलं आहे आपल्याला वडे तळण्यासाठी. तर मी आता एक एक वडा सोडून घेते. तर मी ह्यात आता 4 वडे सोडून घेतले. तर आता ह्याला दोन्ही साईडनं आपल्याला कुरकुरीत असे वडे तळून घ्यायचे आहेत. तर बघा आता दोन्ही साईडने मी छान असे वडे तळून घेतले. तर त्याला असं एका साईडला धरलं का त्यातलं तेल आहे ते नितळून जाते. तेल कमी झाल्यानंतर मग एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आपल्याला. बघा, कुरकुरीत असं वडे तळून झाले. आता राहिलेले पण वडे मी तसेच तळून घेणार आहे. तर बघा, आता मी सगळे वडे तळलेत ह्यात कढईमध्ये, सगळे एकदाच टाकले. तर बघा, अशा पद्धतीने मी पोह्यापासून बनवलेले वडे माझे तयार आहेत. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.